नमस्कार मंडळी, चला तर आणखीन एक छान असा व्हिडिओ अगदी नेहमीप्रमाणेच तुमच्याबरोबर शेअर करते. आणि बुधवार म्हटलं की आमच्याकडे आठवडी बाजार असतो आणि आठवड्याच्या आठवड्याभरासाठी ज्या भाज्या लागतात की नाही त्या आजच्या दिवशी घेऊन येते मी आणि अगदी व्यवस्थित अशा स्टोअर करून ठेवते. तसं तर बाजारामध्ये की नाही इतर दिवशी पण भाजी मिळते, नाही अगदीच नाही असं नाही, पण आठवड्याचा बाजार ज्या दिवशी असतो ना त्या दिवशी सगळ्या प्रकारच्या ज्या भाज्या भेटतात ना एकदम फ्रेश असतात आणि ताज्या भाज्या असतात की नाही, त्याच्यामुळे त्या मग सगळ्या एकदमच मी आणून ठेवते आठवड्याभरासाठी. आणि आणल्यानंतर म्हणजे खरं सांगायचं ना तर भाज्या घेऊन यायच्या बाजारातनं हा मोठा टास्क नसतोच माझ्यासाठी. त्या साफ करून ठेवायचं आणि व्यवस्थित भरून ठेवायच्या डब्यामध्ये, हे मोठं काम असतं आठवड्याभराचं. आणि हे काम झालं ना की बाकी सगळी कामं खरोखरच सांगते मी इतक्या सो इतकी सोपी होतात स्वयंपाक करताना. म्हणजे भाज्या ज्या आहेत की नाही त्या आणल्यानंतर मी अशा स्वच्छ करून ठेवते. थोडासा वेळ लागतो पण आठवडाभर ते कंठाळ आणि काम थोडं थोडं घेऊन साफ करण्यापेक्षा ना एकदाच बसून व्यवस्थित असे साफ करून भरून ठेवले डब्यामध्ये का खूप काम सोपं झाल्यासारखं वाटतं. म्हणजे जेव्हा पण आपण जेवण वगैरे करायला घेतो, टिफिन करायला घेतो, तेव्हा अजिबात घाई होत नाही. आणि आपण भाज्या स्वच्छ करून जेव्हा ठेवतो ना डब्यामध्ये तेव्हा लक्षातसुद्धा राहतात आपल्याला की कोणत्या डब्यामध्ये कुठची भाजी आहे किंवा काय. आणि मग करायची असेल तेव्हा खूप सोपं पडतं आपल्याला, ते स्वच्छ फक्त धुवून घेतले का वापरायला भेटतात. तर अशाच पद्धतीने की नाही मी सगळ्या भाज्या ज्या आहेत, जरी वेळ गेला थोडासा तरी मला चालतो, पण मी भाज्या साफ करूनच ठेवते. फरसबीच्या बिया मोड हे जी टोकं असतात ना ती काढून घेते, मिरचीच्या जी देठं काढून घेते, म्हणजे मिरच्या ज्या आहेत त्या व्यवस्थित आठवडाभर अगदी व्यवस्थित राहतात. त्याच्यानंतर घेवडा जो आहे तो सुद्धा मी मोडून ठेवला होता. आणि घेवड्याची गंमत सांगते तुम्हाला, ह्याच्यामध्ये ज्या बिया असतात ना त्या मला फार आवडतात भाजीमध्ये, थोड्या बिया आणि थोडी ती भाजी असं खूप छान लागतं ते. त्याच्यामुळे ते बियांवाले घेवडे असतात ना ते मी निवडून घेते त्याच्यातले थोडेसे आणि बाकीची मग ती भाजी असते. त्याच्यानंतर आणखीन एक गोष्ट तुमच्याबरोबर शेअर करायची होती. तर ह्या ज्या पिशव्या आहेत ना, स्टोअर बॅग आहेत फ्रीजमध्ये ठेवायच्या, तर त्यांना मी घेतल्या होत्या एक डझन, पण मला अजिबात आवडल्या नाहीत. कारण आता आपण भाजी ठेवताना त्या चांगल्या दिसतात आणि एक दोन तीन दिवस झाल्यानंतर आतमधून छेद येतो आणि मग भाजी ओली होते आणि खराबसुद्धा होते. कोथिंबीर वगैरे ना अक्षरशः ती पिकून जाते. त्याच्यामुळे मला त्या पिशव्या आहेत त्या अजिबात आवडल्या नाहीत. झिपलॉक जरी असल्या तरीही आतमध्ये पाणी छेद होऊन येतो, त्याच्यामुळे ते डबे चांगले वाटतात. तर आता मी बघितलं किती कचरा त्याच्यातून निघालेला आहे या सगळ्या भाजीतून, पण भाजी एकदा साफ झाल्यानंतर किती सुंदर दिसते. आणि आठवड्याभराचं आपलं काम अगदी व्यवस्थित झालेलं आहे. स्वयंपाक करताना, टिफिन करताना किती घाई असली तरी या भाज्या मात्र आपलं काम सोपं करणार आहेत. तर अशा पद्धतीने मी नेहमीच भाज्या साफ करून ठेवते. तर हाच होता आजचा व्हिडिओ. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.